जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आवाळे यांनी प्रसाद मिरकले यांच्याकडे महिला बाल कल्याण बरोबरच आता समाज कल्याण अधिकारी पदाचा चार्ज देऊन विश्वासास पात्र असल्याची पसंती दर्शवली आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक मनीषा आव्हाळे या आता चांगल्याच ॲक्शन मोडवर येऊन काम करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्या कोणालाही कोणताही चार्ज देऊ शकतात आणि अधिकार काढून घेऊ शकतात, चौकशीही लावू शकतात. दरम्यान जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे अधिकारी सुनील खमितकर यांना प्रशासकीय कामकाजातील विविध त्रुटी आणि शासकीय अधिकाऱ्यांशी गैरवर्तनाबाबत तात्काळ निलंबित करण्यात आल्यामुळं या विभागाचा अतिरिक्त पदभार आता महिला बालकल्याण विभागाचे अधिकारी प्रसाद मिरकले यांच्याकडे सोपवून पुन्हा एकदा विश्वासास पसंती दर्शवली आहे. दरम्यान महिला बालविकास प्रकल्प अधिकारी प्रसाद मिरकले यांनी यापूर्वी प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा अतिरिक्त चार्ज अत्यंत चोखपणे बजावला आहे. मिरकले यांचा प्रशासनातला असलेला अनुभव आता समाज कल्याण विभागात कामी येणार आहे. मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर मिरकले यांच्याकडं हा अतिरिक्त चार्ज आल्यानं आता समाज कल्याणचे प्रश्न मार्गी लागण्यास मदत होणार आहे.